हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांनी सुद्धा सुरुवात ही शाखा प्रमुख पासून केलेली आहे. बाळासाहेबांच्या शिवसेनेची सुरुवात ही प्रथमतः शाखेपासून झालेली आहे. मुंबईमधल्या प्रत्येक गल्लीमध्ये शाखा चालू झाल्या. 1966 रोजी शिवसेनेची स्थापना झाली आणि पहिल्यांदा या मुंबईमध्ये सुरुवात झाली ती शाखेपासून सुरुवात झाली. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसासाठी आवाज निर्माण केला तो फक्त बाळासाहेबांनी निर्माण केला. स्वतंत्र या देशामध्ये 1960 साली जेव्हा या महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस मराठी माणूस हा इतरत्र विकला गेला होता, पण त्या मराठी माणसामध्ये जर मर्दपणा कोणी निर्माण केला असेल तर ते फक्त शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे. आज त्याच शिवसेनेचा आणि त्याच बाळासाहेबांचा एक शिवसैनिक म्हणून इथे मी उभा आहे. आज तुम्ही पाकणीतील तमाम लोकांनी मला, शिवसैनिकांनी जो मान दिला त्याबद्दल तमाम पाकणीतील ग्रामस्थांचे मी मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी मी काय जास्त भाषण करत नाही, परंतु हा भाग शहर दक्षिणमध्ये येतो. या भागातील आमदार भारतीय जनता पार्टीचे. या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला असताना या आमदारांनी आणि या राज्यमंत्र्यांनी किंवा सहकार मंत्र्यांनी या तालुक्यासाठी काय केलं याचं मला तुम्ही उत्तर द्या. शेतकऱ्यांना पीक विमा जाहीर केला, परंतु पहिला हप्ता सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. महाराष्ट्रात दुष्काळ पडला असताना सुद्धा या शेतकऱ्याचा वाली फक्त उद्धव साहेब ठाकरे आहेत, कुठला नेता नाही. मध्यंतरी उद्धव साहेबांनी त्या बीडमध्ये दौरा केला, 27,000 शेतकऱ्यांना पशुखाद्य वाटप केलं. त्यातील एक शेतकरी स्टेजवर आला, उद्धव साहेबांनी त्याला भाषणाला बोलवलं की बाबा तुम्हाला पीक विमा मिळाला का, पीक भरपाई मिळाली का? त्यावेळी तो शेतकरी म्हणाला, साहेब मला पीक विमा मिळाला नाही, पिकाची नुकसान भरपाई मिळाली नाही. उद्धव साहेबांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं, हे बघा भारतीय जनता पार्टीचे कर्तृत्व. उद्धव साहेबांचं भाषण झालं, सर्व मीडियावरती बातमी पसरली. फक्त 5 तासामध्ये सुभाष बापू देशमुख सहकार मंत्री, त्यांनी फक्त 5 तासामध्ये त्या शेतकऱ्याला त्याची नुकसान भरपाई दिली. मग ज्यावेळेस शिवसेना आवाज उठवतो त्यावेळेस तुम्ही भरपाई देणार का? जर शिवसेना आवाज जर उठवत नसली असती तर तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना असंच वाऱ्यावर सोडणार का? याचं उत्तर मला या महाराष्ट्रातील जनतेने आणि शेतकऱ्यांनी द्यावं. कोणत्या आशेने तुम्ही त्यांना निवडून दिलेलं आहे की बाबा आपल्याला या शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळेल, या शेतकऱ्यांना कुठेतरी चार अन्नाचे घास तोंडात जातील, या शेतकऱ्यांना कुठेतरी हमी भाव मिळेल या आशेने तुम्ही यांना पदावर बसवलं, यांची सत्ता आणली. परंतु या महाराष्ट्रामध्ये जेव्हा माझा शेतकरी शेतामध्ये कांदे पेरतो, परंतु माझ्या शेतकऱ्यांना कांद्याला नीट भाव येत नाही. त्या शेतकऱ्यांना, माझ्या शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव येत नाही. पाकिस्तानमधून कांदा आयात केला जातो, परंतु या माझ्या शेतकऱ्यांचा कांदा रस्त्यावर टाकून दिला जातो. या शेतकऱ्याचा कैवारी कोण आहे? कैवारी फक्त शिवसेना आहे. शेतकऱ्यांचा विचार फक्त आम्हीच करणार. शेतकऱ्यांसाठी जागोजागी दुष्काळग्रस्त भागात पाण्याचे टँकर फक्त शिवसेनेच देणार. पण तुम्ही काय करणार या सत्तेत असताना? या भारतीय जनता पार्टीवाल्या मंत्र्यांना बोलतोय मी. जर तुम्हाला शेतकऱ्यांविषयी काय सहानुभूती वाटत नसेल तर तुम्ही सत्तेवरून खाली उतरा. येत्या निवडणुकीमध्ये शहर उत्तर, शहर दक्षिण, शहर मध्य या तिन्ही ठिकाणी शिवसेना या सोलापूरमध्ये आली पाहिजे. माझ्या तमाम शेतकरी बांधवांना आणि माझ्या या पाकणीतील माझ्या माय भगिनींना, बंधूंना मी एक सांगतो, आज या ठिकाणी तरुणांची संख्या भरपूर आहे. आज मला खरोखर एक आनंद वाटतो की अशा जंगी उत्साहामध्ये तुम्ही शिवसेनेची शाखा ओपनिंग केलेली आहे. यदा कदाचित जर तुम्हाला काय गरज पडली तर केव्हा आवाज द्या, बाळासाहेबांचा शिवसैनिक तुमच्यासाठी धावून येईल. अर्ध्या रात्री मला तुम्ही हाक द्या, मी कुठला पदाधिकारी नाही, परंतु तुमचे काम मी करून दाखवू शकतो, एवढी आत्मशक्ती मला माननीय बाळासाहेबांनी दिलेली आहे. मी जास्त आज तुम्हाला भाषण करत नाही, एवढंच मी बोलतो आणि तुम्ही मला या सर्व संयोजकांनी बोलायचं मला संधी दिली, त्याबद्दल मी तमाम.